तर गाईज बघू शकता, एकदम फायनली आईचं शूट आपलं पालखी निघली वाटतं. जय महाराष्ट्र भावांनो, कशा सगळे बरे आहात ना? पुन्हा एकदा आकाश धुमाल 9857 या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग म्हणजे असा आहे का आज आहे रत्नेश्वरी आईची पालखी जसखार गावामध्ये. अख्ख्या रायगडमध्ये, अख्ख्या Uran मध्ये सगळ्यात मोठी पालखी असते बोलत तर ती आपण तीच पालखी बघण्यासाठी आज आपण चाललो जसखार गावामध्ये. तोच पालखी सोहळा शूट करायसाठी आणि बघू किती मजा आणि किती धमाल असा होतोय तो तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. त्यासाठी गायज ब्लॉगला कंटिन्यू राहा. या बघू काय मस्ती आणि फुल ऑन असा राडा होईल तोही सुद्धा आपण बघू. ओके, या थोड्याच वेळात आता आपण पोचू. आता निघलो ऑन the way, एकटाच होतो कारण की एक मित्र पाठवून येतो आणि आपल्या कामावरचे पोरं आहेत ते तिथं थांबलेत. तर आता बघू काय आता फुल ऑन धमाल आणि फुल ऑन असा राडा असतो. तर बघू शकता आता सध्याला बघू शकता काय ट्रॅफिक तर बघा किती आहे. तर आता आपण जाऊ, काय पालखी सोहळा आहे तो एक्सप्लोअर करू. ओके गाईज, या. आता गाईज सगळ्यात मोठी रायगड पट्ट्यातली सगळ्यात मोठी पालखी म्हणजे ती आई रत्नेश्वरी मातेची पालखी बघू शकता आणि फुल असा गच्च बाजार भरलेला आहे. गाईज बघू शकता एकदम अतिशय असा सुंदर असा आईचा मंदिर सजवला आहे आणि असा युनिक असे आईची पालखी आता निघल ते पण आपण सोहळा शूट करू. बघू शकता गाईज एकदम अतिशय सुंदर असा एक नंबर गाईज, एक नंबर.
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहे घरी.
नितीन सरांच्या इथे आणि गाव कुठला? जसखार.
जसखार गाव.
मग ते 11 वाजता पोचतात. हा, पोचल्यानंतर मग नवस वगैरे बंपर बिंपर सगळा कोंबडा बिंबडा. या आता आज निघेल 10 वाजता. 10 वाजता निघेल ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7ला पोचतात गाव फिरून.
अरे ग्लास में थम्सअप देना. फायनली गायस थोडीशी आमची अरेंजमेंट झाली. आता आम्ही निघलो, आता पालखी निघले त्यासाठी आम्ही आता चाललो आहे पालखीचा शूट घ्यायचा गायस. आता ओके, या बघू ब्लॉगला कंटिन्यू राहा, काही करून आपल्याला शूट घ्यायचा आहे. ओके गाईज, आता फायनली पालखी निघले तर आता आम्ही चाललो आहे. तर आता बघू गाईज, तेवढा शूट मला करायला भेटेल तेवढा मी करीन. ओके ओके, या गाईज बघू शकता एकदम फायनली गाईज पालखी निघली वाटतं.
फायनली गाईज, आता मी बाहेर निघतोय. बघितला, जेवढं भेटायचं होतं तेवढं शूट करायला जमला, कारण काय माहिती आहे का, आतमध्ये शूट करायला पण नाही जमणार, कारण की खूप अशी गर्दी आहे. त्या गर्दीमुळं आणि खूप रांग लागायला लावते, त्याच्यामुळं मी काय शूट एवढं करायला जमलं नाही. पण काय जेवढं भेटलं तेवढं मी शूट केलं आहे. ओके, बघू शकता काय, गर्दी बघू शकता काय.